सराईत सोनसाखळी चोर गुन्हे शाखा घटक 5 वागळे इस्टेट यांच्याकडून अटक. कापूरबावडी पोलीस स्टेशनमध्ये सोन्याचे मंगळसूत्र चोरल्याप्रकरणी 392/34 प्रमाणे गुन्हा दाखल होता. त्याचा समांतर तपास गुन्हे शाखा युनिट 5 कडून सुरू असताना गुन्हे शाखा वागळे युनिट 5चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास घोडके यांना मिळालेल्या बातमीच्या आधारे गुलाम अली उर्फ नादर सरताज राहणार आंबिवली कल्याण याने हा गुन्हा केल्याची माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे गुलाम अली वय 40 वर्ष राहणार माणिगाव आंबिवली कल्याण पश्चिम जिल्हा ठाणे यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने ठाणे पोलीस आयुक्तालयातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात सोनसाखळी चोरीचे 10 गुन्हे केले असल्याचे उघडकीस आणले. त्यामध्ये 83 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असा एकूण 3,13,325 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यातील घटक आरोपी गुलाम अली याच्यावर यापूर्वी 45 गुन्हे दाखल झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. याचा पुढचा तपास युनिट 5 करत आहे. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 5 वागळेचे पोलीस निरीक्षक विकास घोडके, पोलीस निरीक्षक नितीन पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण शिंदे, पल्लवी ढगे पाटील, पोलीस उपनिरीक्षक तुषार माने, सुनील अहिर व त्यांच्या पथकाने केली.
घोडके साहेब यांना एक इन्फॉर्मेशन होती की युनिट 5च्या अंतर्गत ज्या चेन स्नॅचिंग झालेल्या होत्या त्या आंबिवली येथील सराईत गुन्हेगार सरताज अली उर्फ गुलाम अली यांनी केलेले आहेत. त्यावरून वरिष्ठ माननीय अपर पोलीस आयुक्त श्री उगले सर तसेच आमचे पोलीस उपायुक्त श्री शिवराज पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी अतिशय नियोजनबद्ध तिथे ट्रॅप लावून सदर आरोपीला पकडलेलं आहे. सदर आरोपी हा सराईत गुन्हेगार आहे व त्याच्याकडून एकूण 10 गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. त्यांनी यापूर्वी 45 एकूण गुन्हे केलेले आहेत. अधिक तपास चालू आहे.